नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे nabhi puran, ज्याला navel oiling असं देखील म्हणतात. आता nabhi puran म्हणजेच तेलाने नाभी भरणं हे बऱ्यापैकी लोकांना माहीत असतं, पण वेगवेगळ्या औषधांचे काढे, औषधीसिद्ध तेल, तूप, औषधीसिद्ध तक्र म्हणजेच ताक यासारखी भरपूर औषधं आहेत जी नाभीपुरणासाठी वापरली जातात. काही औषधांचे लेप देखील नाभीवरती केले जातात, कारण सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे की हा एक रूट ऑफ ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन आहे. जसं तोंडावाटे आपण औषधं घेतो, काही औषधं जिभेखाली ठेवली जातात, संडासच्या मार्गातून, योनी मार्गामधून, मसल्समधून, व्हेन्समधून, अशा वेगवेगळ्या मार्गाने आपण औषधं शरीराच्या आतमध्ये सोडत असतो. तसंच नाभीमध्ये औषधं टाकल्यानंतर ती सर्व शरीरभर हळूहळू पसरून त्याचे सर्व शरीरावरती परिणाम आपल्याला दिसायला लागतात. कारण आपण जर निरीक्षण केलं तर नाभी हा आपल्या शरीराचा सेंटर पॉइंट आहे आणि आयुर्वेदामध्ये असं म्हटलं जातं की नाभीच्या इथून सिरा सर्व शरीरभर पसरलेल्या असतात. तरीही काही लोकांच्या मनामध्ये शंका असतात की नाभीमध्ये तेल टाकल्यानंतर आपल्याला त्याचा कसा काय फायदा होऊ शकतो. तर दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये असतं त्यावेळेस गर्भ नाभी नाडीमार्फत म्हणजेच अंबेलिकल कॉर्डच्या साहाय्याने बाळ आणि आई हे एकमेकांना जोडले गेलेले असतात आणि त्याच अंबेलिकल कॉर्डच्या मार्फत काही पोषक तत्व, ऑक्सिजन आणि रक्ताचा पुरवठा हा नाभीमार्फत बाळाला होत असतो, ज्याच्यामुळे बाळ हे जिवंत असतं. बाळाचा जन्म झाल्यानंतर ते नाळ काढून टाकली जाते, पण रिसर्चमध्ये असं समोर आलेलं आहे की त्या नाळेमध्ये स्टेम सेल्स असतात, ज्याचं जतन करून ठेवल्यानंतर भविष्यात होणाऱ्या गंभीर आजारांपासून आपण त्या बाळाला वाचवू शकतो. इतकी महत्त्वाची ती गोष्ट आहे. त्याच्यामुळे आजकाल अंबेलिकल कॉर्ड प्रिझर्व करून ठेवली जाते, ज्याला अंबेलिकल कॉर्ड बँकिंग असं म्हटलं जातं. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की नासा ही शिरसोद्वारम असं म्हटलं जातं, म्हणजेच आपलं नाक हे आपल्या मस्तिष्काचं दार आहे. त्याच्यामुळे नाकामध्ये औषधं टाकल्यानंतर आपल्या संपूर्ण शरीराला त्याचे फायदेच होतात. त्याचप्रमाणे पादाभ्यंग म्हणजेच दररोज तळपायांना तेल लावल्यानंतर शरीरातली उष्णता कमी होते, डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. ओव्हरऑल आपल्या हेल्थसाठी पादाभ्यंगाचे भरपूर फायदे आहेत. यावरून तुम्हाला समजलं असेल की आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव, प्रत्येक पार्ट याची हेल्थ एकमेकांवरती अवलंबून असते. त्याच्यामुळे nabhi puran जर तुम्ही केलं तर तुमच्या आरोग्यासाठी त्याचे भरपूर फायदे तुम्हाला होणार आहेत. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे की योगशास्त्रानुसार जर आपण बघितलं तर आपल्या षटचक्रांपैकी मणिपूर चक्र हे आपल्या नाभीच्या ठिकाणी असतं आणि हे मणिपूर चक्र अग्नीचं किंवा सूर्याचं केंद्र आहे असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपल्या जाठराग्नीशी किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीमशी निगडीत बऱ्याच गोष्टी या नाभीवरती अवलंबून असतात, त्याच्याविषयी आपण पुढे बघणारच आहोत.
पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे की आयुर्वेदामध्ये मर्मशारीर नावाची एक गोष्ट सांगितलेली आहे. मारयंती इति मर्मानी, म्हणजे ज्या ठिकाणी आघात झाल्यानंतर मृत्यू येतो किंवा मृत्यू सदृश वेदना होतात त्याला मर्म असं म्हटलं जातं. आणि याच मर्मांपैकी नाभी हे सद्य प्राणहर मर्म आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी आघात झाल्यानंतर लगेच मृत्यू येणार आहे. ह्या गोष्टी सांगण्याचा उद्देश काय, तर आपली नाभी, त्या ठिकाणी केलं जाणारं nabhi puran हे इतकं का महत्त्वाचं आहे हे तुम्हाला समजण्यासाठी या पाच महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. नाभीपुरणाचे आपल्या आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत, nabhi puran कधी करायचं, तुम्ही घरच्या घरी nabhi puran कशा प्रकारे करू शकता, नाभीपुरणासाठी कोणती तेलं तुपं वापरायची किंवा कोणती औषधी द्रव्य तुम्ही नाभीपुरणासाठी वापरू शकता आणि nabhi puran कोणी करू नये, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. आपल्या शरीराचं आरोग्य केव्हा चांगलं राहतं? जेव्हा आपल्याला छान कडकडून भूक लागते, त्या खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित होतं, त्याच्यापासून सारभाग तयार होऊन त्या सारभागापासून आहाररस, आहाररसापासून रसादी सप्तधातूंची निर्मिती होते आणि किट्ट भागापासून मल व्यवस्थित तयार होतात, तेव्हा आपल्या शरीराचं आरोग्य एकदम छान राहतं. आता हे सर्व काम कोणाचं आहे? तर समान वायू जो नाभीच्या आजूबाजूला असतो तर त्या समान वायूचं हे काम आहे. अन्न ग्रहण करणं, त्या खाल्लेल्या अन्नाचं पचन करणं, त्याचं सारकिट्ट विभजन करणं आणि ते पुढे त्या त्या अवयवांच्या ठिकाणी पोहोचवणं. आता आपण जेव्हा कोणत्या ना कोणत्या स्नेहद्रव्याच्या साह्याने म्हणजेच तेला तुपाच्या साह्याने nabhi puran करत असतो तेव्हा ते पोषण त्या वायूला मिळत असतं. म्हणजेच त्या वायूचं शरीरातलं प्रमाण वाढलेलं असेल किंवा कमी झालेलं असेल तर त्या पोषणाने तो वायू कंट्रोलमध्ये येतो आणि त्याचं काम व्यवस्थित करतो. त्यानंतर नाभी हे उदान वायूचं स्थान सांगितलेलं आहे. म्हणजेच नाभीच्या वरचा जो काही भाग आहे ते उदान वायूचं ठिकाण आहे. आपण जी बोलण्याची क्रिया करत असतो, काही करण्याचा उत्साह, प्रयत्न, शरीराची ताकद, एनर्जी किंवा त्वचेचा वर्ण म्हणजेच रंग चांगला ठेवणं, स्मरणशक्ती, मेमरी वाढवणं, ह्या सर्व गोष्टी होण्यासाठी उदान वायू कारणीभूत असतो. आपण जेव्हा nabhi puran करतो त्यावेळेस ह्या उदान वायूला पोषण मिळून तो त्याचं काम आणखी चांगल्या प्रकारे करतो. त्याच्यामुळे त्वचा छान तुकतुकी, तजेलदार, मऊ, मुलायम दिसायला लागते, ओठ छान सॉफ्ट होतात, आपल्या बोलण्याच्या क्रियेमध्ये सुधारणा होते, आपल्या बुद्धीवरती, मस्तिष्कावरती त्याचे चांगले परिणाम होऊन स्ट्रेस कमी झालेला दिसतो आणि शरीराला ताकद मिळून काही करण्याचा उत्साह आपल्यामध्ये येतो.
त्यानंतर नाभीच्या खालचा जो भाग आहे ते अपान वायूचं स्थान आहे आणि नाभीपुरणानंतर अपान वायू त्याचं काम आणखी चांगल्या प्रकारे करतो. आता अपान वायूचं काम काय आहे तर शुक्रस्राव करणं, त्यानंतर आर्तवस्राव करणं म्हणजेच महिलांना पाळीच्या काळामध्ये होणारं ब्लिडिंग व्यवस्थित करणं, त्यानंतर अपान वायू म्हणजेच गॅसेस व्यवस्थित खालच्या दिशेने पास करणं, मल साफ करणं म्हणजेच पोट व्यवस्थित साफ करणं, लघवी साफ करणं, त्यानंतर गर्भ बाहेर काढणं म्हणजेच नॅचरली डिलिव्हरी होणं. तर ही सर्व कामं आणखी चांगल्या प्रकारे होतात नाभीपूर्णानंतर. जर स्त्रियांना किंवा पुरुषांना त्यांच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमविषयी म्हणजेच प्रजनन संस्थेविषयी जर काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी दररोज आवर्जून nabhi puran केलंच पाहिजे. नाभीपूर्णानंतर आतड्यांमधला कोरडेपणा कमी होऊन पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी मदत मिळते. त्याच्यामुळे सिव्हिअर कॉन्स्टिपेशनवाल्या लोकांनी देखील दररोज nabhi puran केलंच पाहिजे. तर असे भरपूर नाभीपूर्णाचे फायदे आहेत. वाताच्या प्रत्येक प्रकाराचं काम आणखी चांगल्या प्रकारे होण्यासाठी nabhi puran अतिशय उपयोगी आहे. नाभी हे पित्ताचं देखील स्थान आहे, त्याच्यामुळे वात आणि पित्ताशी संबंधित जर काही आजार तुम्हाला असतील तर तुम्ही दररोज nabhi puran केलंच पाहिजे. फक्त कफ प्रकृतीवाल्यांनी nabhi puran नाही केलं तरी चालेल, कारण कफ प्रकृतीवाल्यांमध्ये कफाचे आजार असणाऱ्यांमध्ये स्निग्धपणा ऑलरेडी जास्त असतो. तरीही त्यांना nabhi puran करायचं असेल तर ते नाभीपूर्णासाठी मोहरीच्या तेलाचा वापर करू शकतात, कारण ते उष्ण गुणाचं असतं. ज्यांना वाताचे भरपूर आजार आहेत, सतत हातपाय अंग दुखत राहतं, वातामुळे शरीराला आणि त्वचेला कोरडेपणा आलेला आहे, पोटाचे आजार आहेत, पोट व्यवस्थित साफ होत नाही, त्यांनी नाभीपूर्णासाठी तिळ तेलाचा वापर करायचा आहे. ज्यांची पित्त प्रकृती आहे, पित्ताचा आणि उष्णतेचा भरपूर त्रास आहे, त्यांनी नाभीपूर्णासाठी तुपाचा वापर करायचा आहे. गाईचं तूप असेल तर आणखी चांगलं, किंवा नाभीपूर्णासाठी ते खोबरेल तेलाचा वापर देखील करू शकतात. तर अशी भरपूर वेगवेगळी औषधे सिद्ध तेल तुपं आहेत, वेगवेगळी औषधं आपण नाभीपूर्णासाठी वापरत असतो. तर वेगवेगळ्या आजारानुसार प्रकृतीनुसार योग्य ती औषधं तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने वापरू शकता. हे nabhi puran तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. ते कसं करायचं ते आता आपण बघूयात. सर्वात आधी नाभीपूर्णासाठी जे औषध किंवा जे तेल तूप तुम्ही वापरणार आहात ते गरम करून घ्या आणि हे गरम करण्यासाठी डबल बॉयलर मेथडचाच वापर करायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे तर एका भांड्यामध्ये सगळ्यात आधी पाणी गरम करून घ्या आणि त्या गरम पाण्यामध्ये तेलाची किंवा तुपाची वाटी ठेवून ते तेल तूप तुम्हाला गरम करून घ्यायचं आहे. हे डायरेक्ट गॅसवरती ठेवून कधीच गरम करायचं नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर पाठीवरती झोपायचं आहे आणि त्या तेला तुपाच्या साहाय्याने नाभी पूर्ण भरून घ्यायचे आहे. ते तेल थंडही नको आणि गरमही नको, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. सोसवेल असं कोमट ते औषध असलं पाहिजे.
त्यानंतर नाभीमध्ये ते तेल तसंच 10 मिनिटं राहू द्यायचं आहे आणि 10 मिनिटानंतर अंगठ्याच्या शेजारच्या बोटाच्या टोकाच्या साहाय्याने म्हणजेच या फिंगर टिपच्या साहाय्याने ते तेल तुम्हाला थोडंसं जिरवून घ्यायचं आहे नाभीमध्ये. त्यानंतर अंगठ्याच्या शेजारची ही जी 4 बोटं आहेत त्या 4 बोटाच्या साहाय्याने नाभीच्या बाजूला क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळच्या दिशेने फिरतं त्या दिशेने गोलाकार असा हलक्या हाताने तुम्हाला मसाज करून घ्यायचा आहे फक्त 2 मिनिटं. लहान मुलं किंवा अगदी लहान बाळं पोट गच्च झाल्यामुळे जर किरकिर करत असतील, रडत असतील तर तुम्ही त्यांच्यामध्ये देखील हा प्रयोग करू शकता. याच्याने गॅसेस व्यवस्थित पास होऊन मुलं लगेच शांत होतात. पण ही सर्व प्रोसिजर करताना ती हलक्या हातानेच केली पाहिजे, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आता nabhi puran कधी करायचं हा देखील प्रश्न मनामध्ये असतो. तर तुम्ही दिवसभरात कधीही nabhi puran करू शकता, पण शक्यतो सकाळी उपाशी पोटी सर्व प्रातःविधी आटोपल्यानंतर आंघोळीच्या आधी nabhi puran करायचं आहे आणि संध्याकाळी उपाशी पोटी nabhi puran करायचं आहे. कारण आता मी जी प्रोसिजर तुम्हाला सांगितली त्याच्यामध्ये हलक्या हाताने मसाज करायला सांगितलेला आहे आणि काही खाल्ल्यानंतर मसाज करणं योग्य नाही. nabhi puran कोणी करू नये? तर कफ प्रकृती असणाऱ्यांनी, कफाचे आजार असणाऱ्यांनी किंवा जाड व्यक्तींनी nabhi puran करू नये, कारण त्यांच्या शरीरामध्ये ऑलरेडी स्निग्धपणा, कफ हा जास्त प्रमाणात असतो. त्यानंतर प्रेग्नेंट महिला आहेत किंवा कुठलं ऑपरेशन झालेलं असेल तरीही nabhi puran करू नये. तर अशा प्रकारे नाभी इतकी का महत्त्वाची आहे, त्या ठिकाणी केलं जाणारं nabhi puran इतकं का महत्त्वाचं आहे आणि नाभीपुरणाबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणखी कोणकोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील ते कमेंट करून मला नक्की सांगा. तोपर्यंत माहिती उपयुक्त वाटल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.